Hello friends, so welcome to BAMS in Marathi. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नोटीससाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला ज्या नवीन नवीन नोटीस आहे त्या लवकरात लवकर मिळतील. ओके, सो सर्वात आधी आपल्याकडे जी counselling आहे, सो ही अफोर्डेबल सर्वात आहे आणि बाकी काउन्सिलरपेक्षा आपण एकदम परफेक्ट तुम्हाला चॉईस फिलिंग करून देण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये देखील आपली जी counselling आहे ती रिफंडेबल आहे. सो लवकरात लवकर आमच्या काउन्सिलिंगला रजिस्ट्रेशन करा, कारण वेळ कमी आहे, counselling कधीही सुरू होऊ शकते. ओके, सो बघा, आता या व्हिडिओमध्ये आपण MBBS government कॉलेजच्या कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ बघणार आहोत ऑल इंडिया रँकचा. ओके, ऑल इंडिया रँक का, तर आपण जर मार्क्स बघितले यावर्षी तर ते खूप जास्त कमी आलेले आहेत. पण सो जर आपण याच्यात बघितलं, सो आपले मार्क्स कमी असल्यामुळे यावेळेस जे रँक आहे तो थोडासा मागे पुढे होईल, पण जे काही मार्क्स आहेत ते एकदम कमी आपल्याला दिसणार आहेत मागच्या वर्षीपेक्षा. सो सर्वात फर्स्ट बघूया आपण ST कॅटेगरीचा कट ऑफ. सो MBBS गव्हर्नमेंटसाठी ST कॅटेगरीचा जो कट ऑफ होता तो होता 3,63,865, ते सुद्धा आपल्या MBBS government कॉलेजसाठी. ठीक आहे. तर SC कॅटेगरीचा बघा 1,53,666, म्हणजे जर तुमचा रँक याच्या जवळपास असेल तर तुम्हाला 100% MBBS government हे मिळणार आहे कॉलेज यावर्षी. Then VJA कॅटेगरीचा 96,153 होता कट ऑफ. त्यानंतर OBC कॅटेगरीचा 48,590 कट ऑफ होता ऑल इंडिया रँक. तर SEBC कॅटेगरीचा आपण बघू शकतो 66,044 हा तिथे कट ऑफ होता आणि EWS कॅटेगरीचा 70,480 हा कट ऑफ तिथे होता. त्यानंतर NTB कॅटेगरीचा जो ऑल इंडिया रँक आहे कट ऑफ तो होता 64,385 आणि NTC कॅटेगरीचा 59,880 हा कट ऑफ होता मागच्या वर्षी. सो नंतर NTD कॅटेगरीचा 46,260 हा तिथे ऑल इंडिया रँकचा कट ऑफ होता आणि ओपन कॅटेगरीचा 46,447 हा तिथे कट ऑफ होता MBBS government कॉलेजचा. ओके, सो हा जो कट ऑफ आहे हा आपल्या मागच्या वर्षीचा जे लिस्ट आहे त्याच्यातून काढलेला आहे. सो यावर्षी जर तुमचे रँक जर याच्या जवळपास असेल तुम्हाला MBBS government college हे नक्की मिळणार आहे. ओके, काही डाऊट असतील तरच विचारा कमेंट करून आणि पेड counselling घ्यायची असेल तरच तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा. ठीक आहे, समजलं आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज येत राहतील, सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.